वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शिल्पकार बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने भीमनगर परळी वैजनाथ येथे मोफत महिला व्यवसाय मार्गदर्शन व प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी R H T C news चॅनलचे मुख्य संपादक वैजनाथ गायकवाड हे होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून महिला व बालकल्याण अधिकारी ए एन मंसुरी, अन्न उपजीविका अभियान नगर परिषद परळी वैजनाथचे व्यवस्थापक सतीश खेबाळे, महिला मार्गदर्शक अलका चलवदे बीड, प्राध्यापक विलास रोडे, सुनीता नरंगल मॅडम, शेख अखेब आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करून अभिवादन करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे प्रस्ताविक संस्थेचे अध्यक्ष मुकुंद ताटे यांनी केले, तर उपस्थितांना ए एन मंसुरी, सतीश खेबाळे, प्राध्यापक विलास रोडे, अलका चलवदे, सुनीता नरंगल, आंधळे मॅडम, राहुल आटकोरे आदी मान्यवरांनी मार्गदर्शन केले. तसेच कोरोना काळात उत्कृष्ट सेवा बजावणाऱ्या महिलांचाही यावेळी संस्थेच्या वतीने फेटे बांधून सन्मान व सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा R H T C news चॅनलचे मुख्य संपादक वैजनाथ गायकवाड अध्यक्षीय समारोप करताना म्हणाले की, प्रशासन सेवेतही राजकारण घुसल्यामुळे सध्याच्या काळात अधिकारी व कर्मचाऱ्यांना सेवा बजावत असताना राजकीय दबावाखाली काम करावे लागत आहे व भविष्यात सर्वांना नोकऱ्या मिळणे मुश्किल झाले आहे. त्यामुळे शून्यातून विश्व निर्माण करण्यासाठी व्यवसाय उद्योगधंद्याशिवाय पर्याय नाही. मोबाईल व इंटरनेट टेक्नॉलॉजीचा वापर करून उद्योग व्यवसायाची मार्केटिंग व प्रसिद्धी करणे आवश्यक आहे. पाहूया.
तर आर्थिक क्रांतीशिवाय आणि व्यवसायाशिवाय पर्याय नाही, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष मुकुंद ताटे, उपाध्यक्ष अरविंद प्रधाने, राहुल आटकोरे, दत्ता राठोड आदींनी परिश्रम घेतले. R H T C news network, Parli.